दादा, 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 तुला एक करून दाखवू का?
काय रे?
इकडे.
काय करतो तू?
पेपर आहे ना.
हा.
हे बघ.
त्याचं काय करणार तू?
विमान.
विमान?
हा, विमान. हे बघ हा.
विमान बनवतोय का?
हा, हे बघ.
बघा आता आमचं माऊली कसं विमान बनवतं पेपरचं. बनव बरं जरा, दाखव बरं आपल्या मायबाप प्रेक्षकांना.
हो, दाखवतो ना दादा.
असं करता का हे?
हा, हे बघ. अरे.
आणि तू केव्हापासून शिकलाय बनवायला?
कोण, मी लहानपणीपासून.
लहानपणापासून शिकला का?
हा, मला यायचं लहानपणी बी. लहान होतो तेव्हा बी यायचं मला.
हो का?
आम्ही इतकं खेळतो ना, इतकं खेळतो ना, खूप खूप खेळतो.
हो का?
हे बघ, हे असं उचलून घ्यायचं याला. उचललं का लगे असं इड धरायचं.
हा, हा. हा.
मागून लगे अशी घडी मारायची. हे बघ, असं ठेवायचं, घडी मारली, अशी मारून घ्यायची.
हा.
हे बघ. हा, झालं.
हम्म.
लगे याला असं मोडायचं. हे बघ, झालं आपलं विमान बनवून तयार. ये पाय. झालं विमान.
उडव बरं आता. अरे बापरे, पप्पाला दाखव बरं उडून एकदा.
आणि हे बाय, विमान जर असं जर झालं ना तरी आपण त्याला बनवू शकतो. हे बघ, असं करून द्यायचं.
पप्पाला दाखव उडून एकदा परत.
पप्पा इकडे बाय. फूक मारली का असं ते जातं बघ दादा.
हम्म.
असं घसून घ्यायचं बरोबर हा? आय.
अटकलं वरती बघ ते, किती वरती अटकलं ते.
आता तो आकडे घालतो.
चांगलंच उडतं रे. अरे वरती गेलं ते, तिकडं अटकलं आता ते.
योगी दिसलं का? आता चला थांबा.
हम्म.
पप्पा, तुम्हाला बनवता यायचं का असं? मम्मी कडे गेले ते. त्याकडे जायचं आता.
उडव. अरे.
कुठे गेले ते? मागं गेले वाटतं.